माजी सनदी अधिकारी मधुकर आर्दडांनी उपोषणस्थळी जरांगेंची भेट घेतली. यावेळी हैदराबाद गॅझेट, मोडी लिपी, जुन्या नोंदींसंदर्भात चर्चा झाली. या माहितीच्या सरकारच्या प्रतिनिधींसह समितीसोबत चर्चा करताना जरांगे पाटलांना मदत होणार आहे.
OBC साठी 1967च्या अगोदरचे पुरावे अधिकृत मानले जातात किंवा तो आधार मानला जातो. तर त्या अगोदरपासनं पुरावे आणि जे काय रेव्हेन्यू रेकॉर्ड आहे ते आम्ही तपासलं होतं आणि त्यामध्ये सुरुवातीपासून मी काम केलेलं असल्यामुळे आता आजही तो विषय शिल्लक असल्याने मला जस्ट चर्चेसाठी त्यांनी बोलावलं होतं आणि काही गोष्टी ज्या त्यावेळेस निदर्शनास आल्या होत्या त्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा त्या त्यांना कशा म्हणजे जाणून घ्यायच्या होत्या म्हणा किंवा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायच्या होत्या, त्यासाठी मी आज आलो होतो. त्याबाबतची माहिती मी आज त्यांना दिली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.